नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. वनरक्षक भरती तयारी करणारे किंवा मैदानी चाचणीसह कोणत्याही भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. त्याचं कारण असं आहे की लवकरात लवकर वनरक्षक भरती येत आहे. हे कशावरून? आज तुम्ही टेलिग्रामला किंवा सोशल मीडियाला किंवा इंस्टाग्रामला एक पत्रक बघितलं असेल. या पत्रक नेमकं या पत्रकामध्ये काय सांगाय सांगितलेलं आहे आणि वनरक्षक भरती कधीपर्यंत होऊ शकते याच्याबद्दल अगोदर आपण डिस्कस करूया. त्यानंतर वनरक्षक भरती कोण कोण देऊ शकतात याच्याबद्दल डिस्कस करूया. ठीक आहे, तर जे पत्रक आलेलं आहे हे साधारणतः मागणी पत्र आहे. वनसंरक्षक तथा क्षेत्र संचालक मेळघाट व्याघ्र प्रकल्प यांचे कार्यालय अमरावती, अमरावती विभागाचं हे मागणी पत्र आहे. या मागणी पत्रावरून असं लक्षात येतंय की जाहिरात लवकर येणार आहे. तुम्हाला जरी वाचता येत नसलं तरी जे तुमच्यासाठी महत्वाचे मुद्दे आहेत मी तुम्हाला वाचून दाखवतो. पत्रक आहे आठ तारखेचं, म्हणजे साधारणतः तीन चार दिवसापूर्वीचं पत्रक आहे. याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, वनरक्षक प्रादेशिक यांच्याकडून हे काय केलेलं आहे, वनरक्षक सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस याच्यासाठी हे पत्रक अमरावती प्रादेशिक विभागाकडून पाठवलं गेलेलं आहे. या प्रकरणी त्या पत्रामध्ये काय सांगितलेलं बघा, वन वनरक्षक या पदाची पदे सरळ सेवा कोट्यातील जे रिक्त पद आहेत ते लवकरात लवकर रिक्त पद भरायची आहेत. आणि ही पद भरण्यासाठी अलग लक्षात मेन अडचण काय होती तर पेसाची केस. तुमच्यापैकी सरळ सेवेची तयारी करणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांना माहिती असेल, पेसा म्हणजे अनुसूचित क्षेत्र. हे अनुसूचित क्षेत्र म्हणजे काय, ज्या भागामध्ये आदिवासी लोक राहतात असं क्षेत्र. या क्षेत्रामध्ये जी भरती होणार आहे त्या भरतीमध्ये फक्त तिथल्या स्थानिकांना सहभागी करून घ्यायचं किंवा इतरही तिथं जाऊ शकतात याच्याबद्दल वाद चालू आहे. आणि ही केस दिल्लीच्या सुप्रीम कोर्टमध्ये सुरू आहे, अनुसूचित क्षेत्राची म्हणजे पेसाची. पण आता या पत्रकामध्ये काय सांगितलेलं आहे की पेसाच्या केसचा निकाल आता लगेच लागेल याची यांना शाश्वती वाटत नाही, यांना लवकरात लवकर भरती करायची आहे. याच्यासाठी पेसा क्षेत्र सोडून बघा खाली सांगितलेलं आहे की हे प्रलंबित आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रकरण आणि त्याच्यामुळं पेसा क्षेत्रातली जी भरती आहे ती भरती प्रक्रिया सोडून इतर जी भरती प्रक्रिया आहे संपूर्ण राज्यामध्ये लवकरात लवकर राबवायची आहे. त्याच्यामुळे पेसा क्षेत्र सोडून जेवढे तुमच्या विभागामध्ये वन विभागामध्ये पद रिक्त आहेत त्याची माहिती आम्हाला लवकरात लवकर वन विभागाच्या कार्यालयाला तुम्ही पोहोच करायची आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे, या पत्रकामध्ये काय सांगायचं आहे की पेसा क्षेत्र सोडून यावेळेस भरती होणार आहे आणि ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागेल त्यावेळेस पेसा क्षेत्राची सुद्धा भरती केली जाईल. म्हणजे या वेळेची जी आता लवकरच वनरक्षकची भरती होऊ घातलेली आहे, पुढच्या काही महिन्यातच, काही महिने म्हणण्यापेक्षा काही दिवस म्हणले तरी हरकत नाही, तर ही जी वनरक्षकची भरती होऊ घातलेली आहे, ही जी भरती आहे ह्याच्यामध्ये पेसा सोडून इतर पदं भरले जाणार आहेत. आता रिक्त पदं पहिल्या आकडेवारी आलेली आहे, त्याच्यामध्ये वाढच होऊ शकते, कमी नसते होत, वाढच होत असते. त्याच्यामुळे साधारणतः चांगल्या पदाची जाहिरात ही वनरक्षकची येणार आहे. सर्वांनी लवकरात लवकर तयारीला लागायचं आहे. या पत्रकावरून तुम्हाला दिसतंय, हे पत्रक आपण काय करू, आपलं टेलिग्राम चॅनल आहे तिथेही टाकू, तिथं तुम्हाला वाचता येईल की संपूर्ण माहिती. महत्त्वाचं काय सांगायचं या पत्रकामध्ये याच्याबद्दल मी बोललेलो आहे. आता पुढे काही पात्रता वगैरे जवळपास वनरक्षकच्या तुम्ही जे मुलं पाहतायत त्यांना पात्रता माहिती आहे. पुन्हा एकदा फास्टमध्ये सांगतो, वनरक्षक होण्यासाठी तुम्हाला बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. पण बारावी उत्तीर्ण तुम्ही सायन्स पाहिजे तुमचं पहिला मुद्दा. आर्ट्स असेल आणि कॉमर्स असेल तर चालतं का? हो चालतं. पण जर तुमचं आर्ट्स किंवा कॉमर्स असेल तर खाली मी तीन विषय दिले, त्या तीन पैकी एक विषय तुमचा असणं आवश्यक आहे. म्हणजे तुमचं आर्ट्स आणि कॉमर्स असेल तर तुमचं गणित तरी पाहिजे किंवा अर्थशास्त्र तरी विषय पाहिजे किंवा भूगोल हा तरी विषय बारावीला पाहिजे. म्हणजे तिन्ही नाही, तिन्हीपैकी एक विषय पाहिजे. त्याच्यानंतर दहावी कुणासाठी बघा, जे माजी सैनिक आहेत आणि अनुसूचित जमाती म्हणजे एस टी याच्यातले जे विद्यार्थी त्यांना तर फक्त दहावीचीच पात्रता आहे, त्यांना बारावीची पात्रता सुद्धा नाहीये. म्हणजे बारावी सायन्स किंवा मग अर्थशास्त्र, गणित किंवा भूगोल याच्यापैकी एक विषय. म्हणजे बहुतेक मुलांचा असतोच, काही मुलं अपवाद असतात, नाही तर आर्ट्स कॉमर्स असले तरी या तिन्हीपैकी एक विषय त्यांचा असतोच. त्यामुळे पात्रता खूप काही किचकट आहे किंवा तिन्ही विषय पाहिजेत असं काही नाहीये. पुढे जाऊया. आता वयोमर्यादा अठरा ते पंचवीस वर्ष सांगितलेली आहे. पण जर तुम्ही मागासवर्गीय असाल म्हणजे ईडब्ल्यू एस असू द्या, एस सी बी सी असू द्या, एन टी असू द्या, एस सी असू द्या, एस टी असू द्या, ओबीसी असू द्या, प्रत्येकाला पाच वर्ष सवलत देण्यात आलेली, म्हणजे साधारणतः तीस वर्षापर्यंत आहे. फक्त ओपनचे जे आहेत त्यांना फक्त पंचवीस वर्षाची मर्यादा घालण्यात आलेली आहे. ही एक पात्रता आहे वयामर्यादाची. त्यानंतर बघा शारीरिक पात्रता, उंची पुरुषासाठी एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर आहे आणि तिथं जर एस टीचा पुरुष असेल म्हणजे अनुसूचित जमातीमधला पुरुष असेल तर एकशे बावन्न सेंटीमीटर असली तरी चालते. म्हणजे एकशे त्रेसष्ट एवढी उंची पुरुषाला असणं गरजेचं आहे. महिलासाठी उंची किती सांगितलेली आहे, हे दीडशे सेंटीमीटर एवढी उंची आहे. आणि जर एस टी असतील म्हणजे अनुसूचित जमाती म्हणजे आदिवासी जर महिला असतील तर त्यांच्यासाठी एकशे पंचेचाळीसच आहे. म्हणजे मुलींसाठी उंची इथं कमी आहे एकशे पन्नास, खूप चांगला चान्स आहे. इथं एकशे त्रेसष्ट आहे पुरुषांसाठी, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने उंचीची सुद्धा मर्यादा घातलेली आहे. लेखी परीक्षा जी असते, पहिल्यांदा लेखी परीक्षा होते आणि नंतर मैदानी चाचणी होते. लक्षात आलं? लेखी परीक्षा साधारणतः एकशे वीस गुणांची असते आणि एकूण साठ प्रश्न असतात आणि त्याला दोन तास वेळ असतो आणि दोन मार्काला एक प्रश्न असतो, दोन मार्काला एक प्रश्न आणि चारच विषय आहेत फक्त याच्यामध्ये. पंधरा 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 चार जे विषय आहेत त्याचे प्रश्न असतात आणि तीस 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 गुण असतात. सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न तीस गुण, याच्यावर वन विभागाच्या तांत्रिक सुद्धा काही प्रश्न विचारतात आणि त्याचबरोबर काही चालू घडामोडीचे सुद्धा याच्यामध्येच प्रश्न असतात. बाकी इतिहास, भूगोल, राज्यघटना, विज्ञान वगैरे सगळे मिळून पंधरा प्रश्न तीस गुण असतात. बुद्धिमत्ता, इथं गणित नाहीये वनरक्षकला, फक्त बुद्धिमत्ता आहे. बुद्धिमत्ताचे पंधरा प्रश्न आहेत, तीस गुण आहे. इंग्रजी पंधरा प्रश्न आहेत, तीस गुण आहे. सगळ्या पोरांचं इथंच काठी अडकते, याच्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहेत. अभ्यासाचं प्लॅनिंगसाठी जर व्हिडिओ बनवायचा असेल तर नक्की कमेंट करून सांगा, तशा पद्धतीचा अभ्यासाचा प्लॅनिंगचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला मी अवेलेबल करून देईन. आणि मराठी विषय एकूण पंधरा प्रश्न तीस गुण असतात, म्हणजे अशा पद्धतीने आहे. साठ प्रश्न एकशे वीस गुण असतात. याला निगेटिव्ह मार्किंग आहे one fourth, one fourth negative आहे. म्हणजे तुमचे जर चार प्रश्न चुकले तर एका प्रश्नाचा मार्क कट होतात, म्हणजे दोन मार्क कट होतात. अशा पद्धतीने दोन प्रश्न चुकले की एक मार्क कट होतो, अशा प्रकारे आहे. आणि तुम्हाला जर मैदानी चाचणीला क्वालिफाय व्हायचं असेल तर किमान पंचेचाळीस टक्के गुण तुम्ही घेणं गरजेचं आहे. किती? पंचेचाळीस टक्के गुण. पंचेचाळीस टक्के गुण म्हणजे किती? चाळीस आणि साधा एकशे वीस प्रश्नांचा आहे, एकशे वीस पैकी पंचेचाळीस टक्के, बरोबर आहे का? म्हणजे साधारणतः पंचावन्न प्लस मार्क तुम्हाला घेणं आवश्यक असतं. कशासाठी? शारीरिक चाचणीसाठी, म्हणजे ग्राउंडसाठी क्वालिफाय होण्यासाठी. ग्राउंड काय काय सोपं आहे, दोनच एकच इव्हेंट आहे. मुल-, मुलांसाठी पाच किलोमीटर धावणे, मुलीसाठी तीन किलोमीटर धावणं. पण वेळ बघा, ऐंशी गुण आहेत त्याच्यासाठी आणि ऐंशी गुण आहेत, म्हणजे तिकडले एकशे वीस लेखीचे आणि ऐंशी मैदानीचे, असे मिळून दोनशे गुणाची एकूण ही तुमची परीक्षा असते. सतरा मिनिटामध्ये जर तुम्ही किंवा त्याच्यापेक्षा कमी मिनिटामध्ये जर पळालात पाच किलोमीटर पुरुष तर ऐंशी पैकी ऐंशी मिळतात. पुन्हा प्रत्येक एका मिनिटाला एका मिनिटाच्या गॅपला दहा दहा मार्क डायरेक्ट कट होतात. अशा पद्धतीने म्हणजे सतरा सोळा ते सतरा मध्ये गेलात तर सत्तर गुण पडतील, पंधरा ते सोळाच्या दरम्यान आलात तर साठ गुण पडतील. अशा पद्धतीने डायरेक्ट एका मिनिटाच्या फरकाला दहा मार्क कट होतात. मुलींचं सुद्धा सेम तसंच आहे, बरोबर आहे का? पण तीन किलोमीटर आहे, ऐंशी गुण आहेत आणि फक्त बारा मिनिटामध्ये जायचंय. इथं सुद्धा तसंच आहे, एका एका मिनिटाला दहा दहा मार्क तुमचे काय होतात, कमी होतात. अशा पद्धतीने शारीरिक चाचणी असते आणि त्याच्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं आणि नंतर ट्रेनिंग असते. आणि हे पद खूप चांगलं आहे, पोलीसपेक्षा या पदाचा दर्जा चांगला आहे, स्केल चांगला आहे, त्याच पद्धतीने ड्युटी सुद्धा खूप आरामाची आहे. त्याच्याबद्दल सुद्धा मी व्हिडिओ बनवेल, तुम्ही जर तसे काही मागणी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला, तशा पद्धतीने सुद्धा व्हिडिओ आपण बनवणार आहेत. अशा पद्धतीने आहे. मग आता हे सगळी जी तयारी तुमची करायची वनरक्षकची, तुम्हाला साधारणतः वेळ खूप कमी मिळणार आहे, त्यामुळे स्वतः सेल्फ करायला लागलात तर तुम्हाला थोडीशी अडचण निर्माण होऊ शकते. काय करायचं बघा, त्याच्यासाठी बघा सर्वात महत्त्वाचं वनरक्षक प्लॅनर नावाचं पुस्तक आहे महाराष्ट्र पब्लिकेशनचं. या वनरक्षक प्लॅनर पुस्तक तुम्हाला जर वनरक्षक व्हायचं असेल तर अतिशय आवश्यक आहे. का सांगतो तुम्हाला, तुम्ही घ्यायचं नाही, मार्केटमध्ये जाऊन बघा, आवडलं तर घ्या, नाही तर घेऊ नका. याच्यामध्ये काय केलेलं आहे, मागच्या दोन वर्षाच्या म्हणजे दोन हजार एकोणीसला झाली होती आणि त्याच्या अगोदर चोवीसला झाली होती, चोवीसला आणि एकोणीसला, तर या दोन्ही वर्षाच्या सगळ्या प्रश्नपत्रिका डिटेल विश्लेषणासह, याच्यामध्ये इंग्रजी विषय खूप मॅटर करतो पोरांनो, जरा इंग्रजीला मार्क पडले तो स्कोर स्कोर त्याचा स्कोर पुढे गेला. लक्षातच ठेवा, वनरक्षकचा पेपर सोपा असतो, मेहनत करावी लागते. त्या प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण केलेलं आहे, प्रत्येक चोवीसच्या प्रश्नपत्रिका, एकोणीसच्या प्रश्नपत्रिका, सगळ्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण डिटेलमध्ये, याच्यापेक्षा डिटेल विश्लेषण कुठेही सापडणार नाही तुम्हाला. इंग्रजी विषयासह आणि त्याच पद्धतीने वन विभागाची तांत्रिक माहिती सुद्धा याच्यामध्ये दिलेली आहे आणि अपेक्षित प्रश्नसंच सुद्धा दिलेला आहे. अशा प्रकारे हे पुस्तक आहे वनरक्षक प्लॅनर, हे एकदा जाऊन मार्केटमध्ये बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. कारण टी सी एसने मागच्या वेळेस परीक्षा घेतली होती, यावेळेस सुद्धा टी सी एसच घेण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ते प्रश्न कसे येतात, सिलेबस कसा आहे हे समजण्यासाठी प्रश्नांचं विश्लेषण करणं गरजेचंच आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये कोणतीही परीक्षा असू द्या, शिपायापासून ते एम पी एस सी पर्यंत झालेल्या प्रश्नांचं विश्लेषण केल्याशिवाय पर्याय नाही. वनरक्षकसाठी हे खूप दर्जेदार पुस्तक आहे. आणि दुसरं म्हणजे आपली बॅच, वनरक्षक बॅच महाराष्ट्रामधली सर्वात दर्जेदार बॅच आहे. अगदी टी सी एस पॅटर्ननी झालेला जो परीक्षा प्रश्नपत्रिका आहे त्याच्या आधारावर सिलेबस बनवून तुम्हाला ही एम पी एस सी मधून निवड झालेले अधिकारी, त्याच पद्धतीने टी सी एस मधून निवड झालेले अधिकारी हे तुम्हाला ही बॅच घेणार आहे. याच्यामध्ये तुमचे चारही विषयाची परिपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. इंग्रजी विषय, मराठी विषय, बुद्धिमत्ता विषय, त्याच पद्धतीने जी के विषय, सर्वांची पुरेपूर तयारी कर-, करून घेता येणार आहे. Maharashtra Academy नावाचं आपलं ॲप आहे, ते ॲप डाउनलोड करा. तुम्हाला बॅच हा खरेदी करायची नाही, हरकत नाही. या ॲपमध्ये तुम्हाला फ्री स्टडी मटेरियल सुद्धा दिलेलं आहे, तुम्ही जाऊन बघा. प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत, त्याच पद्धतीने मार्गदर्शनपर व्हिडिओ तुम्हाला तिथे अवेलेबल आहेत मोफत. लक्षात, वनरक्षकच्या प्रश्नपत्रिका सुद्धा दिलेल्या आहेत, सर्व इतर प्रश्नपत्रिका, पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका मोफत तुम्हाला अवेलेबल करून दिलेल्या आहेत. मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका विथ विश्लेषण सुद्धा दिलेले आहेत. त्यामुळे मटेरियल मोफत पाहिजे असेल तर तुम्हाला महाराष्ट्र अकॅडमीचं जे ॲप आहे प्ले स्टोअरला ते जाऊन डाउनलोड करणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने ही अपडेट होती. पोलीस भरती लवकर, सॉरी माफ करा, वनरक्षक भरती लवकरात लवकर येत आहे. आत्तापासूनच तयारी करायला लागा. ॲड आल्यानंतर बघू, नंतर बघू असं चालणार नाही. आणि अभ्यासाचा प्लॅनसाठी तुम्हाला लवकरच मी व्हिडिओ घेऊन येईल. त्यासाठी आपलं महाराष्ट्र अकॅडमीचं जे यूट्यूब चॅनल आहे, इंस्टाग्राम आहे, ते तुम्ही फॉलो करून ठेवा. इंस्टाग्रामला, यूट्यूबला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.